बघू शकता मस्त असे कुरकुरीत आणि क्रिस्पी छान असे मूगडाळ मेथी भजी आपण बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती Sonaz Recipeमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. तर बघा इथं मूगडाळ घेतलेली आहे. 2 वाटी मूगडाळ असेल, मी अंदाजानेच घेतलेली आहे. तुम्हाला कितपत इथं बघा मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळ छान अशी निवडून घ्यायची आणि आपल्याला भिजत ठेवायची आहे. मूगडाळ भिजायला वेळ लागत नाही, 2 तास मध्ये पण भिजू शकते आणि तुम्ही एक 4 ते 5 तास पण भिजत घालू शकतात. आता बघा मी एका भांड्यामध्ये मूगडाळ काढून घेतलेली आहे. हिला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आपल्याला आणि मग मूगडाळ भिजत ठेवायची आहे. खूप सुंदर अशी ही मेथी आणि मूगडाळ भजी लागतात आणि खूप छान लागतात. नक्की तुम्ही बनवून बघा. आणि बघा आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे मूगडाळीमध्ये. आता स्वच्छ हिला धुवून घ्यायची, 1-2 पाण्याने धुवून घ्यायची आणि मग तिसरं पाणी टाकून 2 तास मी भिजत ठेवली होती. मूगडाळ लवकर भिजती आणि बघा आता धुवून घेतलेली आहे. आता मी भिजत ठेवणार आहे बघा मूगडाळ 2 तास आणि त्यानंतर मग आपण पुढे बघूया रेसिपी. अतिशय पौष्टिक छान असे मूगडाळ मेथीची भजी खायला पण अतिशय छान लागतात. तुम्हाला जर मेथीची भाजी नसेल आवडत तर तुम्ही स्किप केली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. आणि बघू शकता आता मूगडाळ इथं मी भिजत ठेवत आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी खरोखर आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि मूगडाळ आता आपण बघूया 2 तासानंतर. बघा छान अशी भिजून आलेली आहे, बघा छान भिजलेली आहे. तर आता आपल्याला दळून घ्यायची आहे. तर आपल्याला अजून काय साहित्य लागणार आहे भज्यांमध्ये वापरण्याकरता ते आपण बघूया. तर बघा आता मूगडाळ भिजून झालेली आहे. आता इथं एक वाटी भरून मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली, कोथिंबीर घेतली, 4 ते 5 हिरवी मिरची घेतली, आलं घेतलेलं आहे थोडंसं, 7 ते 8 लसूण पाकळी, धने आणि जिरं घेतलं. एवढं आपल्याला मिरची, अद्रक, लसूण, धने, जिरं वाटण करायचं आहे. तर बघा आधी आपण आता मूगडाळ दळून घेणार आहे आणि खूप मूगडाळ खूप बारीक पण दळायची नाही आणि खूप जाड पण नाही दळायची, तर मध्यम ठेवायची आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार दळू शकतात. तुम्हाला जर खूप बारीक दळायची तर तुम्ही बारीकही दळू शकतात, पण थोडीशी मीडियम ठेवली का खायला खूप छान अशी भजी लागतात कुरकुरीत. आणि बघा आता मी मूगडाळ दळून घेतलेली आहे, अजून राहिलेली आपण दळून घेणार आहे. बघा खूप छान असे झटपट हे मेथी मूगडाळ भजी होतात, अतिशय कुरकुरीत लागतात. आणि बघू शकता आता मी परत पूर्ण मूगडाळ जी राहिलेली होती ती पण दळून घेतलेली आहे. आता इथं बघा ती आपण 4 ते 5 हिरवी मिरची, आलं, थोडंसं लसूण घेतलेला आहे, धने जिरे घेतलेले आहे. हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे बघा. तुम्हाला जर इथं लाल मिरची वापरायची तर तुम्ही वाढलेली लाल मिरची पण दळू शकतात. आता बघा कोथिंबीर कट करून घेतली, मेथीची भाजी कट करून घेतली, स्वच्छ धुवून मग कट करून घेतलेला आहे बघा. आता मेथीची भाजी आणि कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे, जी मूगडाळ आपण दळून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. आता अद्रक, लसूण, धने जिरं आणि हिरवी मिरची हे पण वाटण आपण तयार करून घेणार आहे बघा. तर आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, आलं, लसूण, धने जिरं आणि हिरवी मिरची. आता तो ठेचा पण आपण टाकून घेणार आहे बघा. आणि खूप बारीक पण नाही दळायचा आणि थोडासा जाडसर ठेवलेला आहे बघा मी. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला, छान असं फेटून घ्यायचं आहे बघा. छान अशी मेथीची भाजी, कोथिंबीर आणि आपण जे वाटण तयार केलेलं आहे भज्यांकरता, मूगडाळ मेथी भज्यांकरता, ती वाटण टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे आणि थोडंसं बघा हिंग टाकलेला आहे मी, कारण मग खूप छान अशी टेस्ट येते. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे भज्यांमध्ये आणि परत छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि एक 10 ते 10 मिनिटं आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. आणि इथं आता थोडासा मी पोहे खायचा 2 ते 3 चम्मच रवा वापरलेला आहे, तर दाखवायचं स्किप झालेला आहे माझ्याकडून. तर नक्की तुम्ही 2 ते 3 चम्मच बारीक रवा वापरा, म्हणजे खूप छान असे क्रिस्पी भजे तयार होतात. आणि बघा रवा टाकायला विसरू नका, तो दाखवायचा माझ्याकडून राहिलेला आहे, तर नक्की तुम्ही बारीक रवा वापरा. आणि जर तुम्हाला नाही वापरायचं तर नाही वापरला तरी चालेल, पण खूप सुंदर असे क्रिस्पी भजे तयार होतात. आणि खूप छान असा माझ्या सर्व ताईदादांनी सपोर्ट केलेला आहे. अजून एकदा मनापासून मी सर्वांची आभारी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नक्की भजी बनवून बघा अशी मूगडाळ आणि मी मूगडाळ. आणि आता बघा आपलं हे रवण तयार झालेलं आहे भज्यांचं. तर आता आपण कढई ठेवलेली आहे बघा गॅसवर, तेल टाकून घेतलेलं आहे बघा. तेल पण छान असं तापलेलं आहे. लोखंडी कढई मी इथं वापरलेली आहे. आणि आता थोडे थोडे आपल्याला भजी बघा असे मस्त सोडून घ्यायचे आहे. अगदी कुरकुरीत क्रिस्पी ही भजी तयार होतात आणि खूप छान असे पौष्टिक पण आहे मेथीची भाजी वापरल्यामुळे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि खूप छान लागतात बघा. आणि तुम्हाला जर मेथीची भाजी नसेल आवडत तर नका टाकू, स्किप पण करू शकतात, पण एकदा नक्की बनवून बघा. खूप छान अशी ही भजी तयार होतात. तर बघा आता मी भजी थोडी थोडी बघा अशी काढून घेत आहे. आणि खूप छान असं बघा तेल पण छान तापलेलं आहे. लोखंडी कढईमध्ये तळून आता बघा भजी छान अशी तळून होत आहे. तेल छान गरम झालं का भजी मस्त कुरकुरीत होतात. आणि आता पलटवून घ्यायची बघा भजी, काय सुंदर दिसत आहे. तर मग नक्की रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि बनवून बघा.